हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. आपण बघूया नेहा 31वा भाग. आजचा भाग खूप इंटरेस्टिंग आहे, प्लीज तुम्ही ऐका. इन्स्पेक्टर दवाखान्यातून बाहेर येऊन आपल्या जीपमध्ये येऊन बसले. ते स्वतःच्या शब्दावर विचार करू लागले. मी सहज बोललो त्यांना की हिप्नोटाईज करत असतील. डॉक्टर साहेबांना तर सर्व कळत असेल, ते माझ्या शब्दावर विश्वास थोडे ठेवणार. काय करायचं? असा प्रकार कधी बघितला नाही. कमिशनर साहेबांना कसं सांगायचं? डायरेक्ट फोन तरी कसा लावायचा? असं करतो, रिसर्च इन्स्टिट्यूट सेंटरमध्येच फोन करतो. इन्स्पेक्टरने कॉल लावला. हे सेंटर दिल्ली शहरात होते. फोन रिसीव्ह झाला. हॅलो, रिसर्च इन्स्टिट्यूटमधून रिसेप्शनिस्ट बोलतो. मी काय मदत करू शकतो सर? हॅलो, पोलीस चौकी उत्तराखंड, गाव हिंडोल, इन्चार्ज बोलतोय. आम्ही तुम्हाला फाईल पाठवली होती. सर, फाईल नंबर सांगू शकता काय? हो, नक्की. तुमच्याकडे फाईल नंबर 4824 2 महिन्याआधी मेल पाठवले होते. सर प्लीज 2 मिनिटांनी सांगतो सर. त्या फाईलवर कधी काम सुरू करणार? सविस्तर माहिती पोलीस चौकीत लवकरात लवकर पाठवा ही विनंती आहे. इन्स्पेक्टर म्हणाले. सर, आपण आमच्या मेलवर रिमाइंड केले म्हणून परत मेसेज पाठवताय काय? पाठवतो. बघा जरा, अर्जंट केस आहे. इन्स्पेक्टर म्हणाले. नक्की सर, बरेच काम असतात तर वेळ लागतो. आपण आठवण केली, मी वरिष्ठांना फाईलबद्दल सांगतो. लवकरात लवकर रिसर्चकरिता घेऊन जा त्यांना. इतका उशीर करू नका. दवाखान्यात सामान्य लोक असतात, त्यांना या गोष्टीची भनक पडायला नको. इन्स्पेक्टर म्हणाले. हो सर, मी कळवतो तुम्हाला. इतकं बोलल्यानंतर त्यांनी डॉक्टरांना करून फोन केला आहे. डॉक्टर साहेब, काळजी करू नका, रिसर्च सेंटरला मी ईमेल पाठवला आहे आणि फोनसुद्धा केला आहे. खूप खूप धन्यवाद. डॉक्टर स्टॉपला म्हणाले. इन्स्पेक्टर साहेब काय म्हणाले तेवढंच लक्षात ठेवा आणि तुमचे जे काम आहे ते प्रामाणिकपणे करा. परत सांगतो, या गोष्टीची कुठेही वाच्यता केली तर तुमची नोकरी धोक्यात येईल. You got my point? Yes sir. आणि यानंतर सगळ्यांच्या मनातील भीती संपली. सगळे आपल्या कामात व्यस्त झाले. इन्स्पेक्टर विचार करू लागले, आपल्याकडे काम इतक्या मंदगतीने चालले, या जंगलात जाऊन स्वतःचा जीव धोक्यात घालण्याची सध्या तरी कोणी तयार होत नाही. तेव्हापर्यंत अधिकारी या कार्यात स्वतः लक्ष घालणार नाही तेव्हापर्यंत हे काम काही सुरू होणार नाही. किती वर्ष लागणार कुणास ठाऊक. काही दिवसापूर्वी खूप उत्साहाने काम करण्यात आले आणि अचानक का ब्रेक लागला याचा तपास करायला हवा. खरंच पुढे शोध होणार काय? नाहीतर या गुहेतील रहस्य काळाच्या गडप होऊन राहणार. तसेही हे रहस्य शोधून काढण्याची जबाबदारी सरकारची आहे. ते काका आपल्या कुटुंबात इतक्या वर्षांनी गेले, त्यांना उगाच यात ओढवू नये. तसेही त्यांनी स्वखर्चाने त्या गाड्या कमांडो हायर केले होते. आधीच्या सर्वेमध्ये आणि आत्ताच्या सर्वेत फरक असेलच. या लोकांना पहाटे कसली तरी याचना करताना पकडले म्हणे. आता तिथे परत ही दवाखान्यातली माणसं अदृश्य होऊन जात असतील काय? की अजून काही माणसं आहेत तिथे गुहेत? या सर्व प्रश्नांना सोडवण्यासाठी कोण पुढाकार घेणार? मी या भागाचा इन्चार्ज असून माझ्या कारकिर्दीत असे भयानक काही घडेल असं मला वाटलं नव्हतं. गावातील लोक बुवाबाजीत व्यस्त असून स्वतःच्या येणाऱ्या पिढ्यांना अंधारात लोटत आहेत. जिओलॉजी विभागाशी आमचा संबंध नसला तरी ही जंगलात पकडलेली माणसं आमच्याच खात्यात स्वाधीन केले. वरून सर किती काम केलीत आमच्याच खात्याला प्रश्न. एकतर ही माणसं काही बोलतात समजत नाही. एकदा जाऊन बघतो गावात, काही नवीन माहिती हाती लागते काय. आणि इन्स्पेक्टर आधी पोलीस चौकीत गेले. दोन पोलीस शिपाई सोबत घेऊन ते गावाकडे निघाले. चहा टपरीवर जीप येऊन थांबली. चहा टपरीवाला तरुण सहकार्य करण्यास पुढे आला होता. गाव आणि जंगलातील सर्व माहिती तो गोळा करून ठेवू लागला. लगेच गावातील लोक तिथे जमू लागली. शिपाई, सर्वांनी इथे जमू नका, आम्ही फक्त बघायला आलोय. दुसरा शिपाई म्हणाला, बोल रे, काही नवीन माहिती मिळाली काय? नाव काय रे तुझं? माझं नाव गोविंदा आहे. आम्ही दोघं भाऊ मिळून ही टपरी चालवतो. धंदा काही होत नाही म्हणून शहराकडे जाऊ असा विचार करीत होतो, पण साहेबांनी इथे लक्ष देण्याचे काम दिले. तुला पगार मिळेल, फक्त बारीक लक्ष ठेव. साहेब, एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली. कोणती गोष्ट? इकडचं तिकडे सांगू नकोस, काही मुद्द्याचे या केस संबंधी असेल तरच सांग. त्या मॅडम इथे आलेल्या, त्यांनी मला जाताना फोन दिला आणि म्हणाल्या, हा फोन कॅमेऱ्याशी कनेक्ट आहे, ऑटोमॅटिक सेटिंग सिस्टममध्ये आहे. त्यांच्याकडे खूप महत्त्वाचे इम्पोर्टेड सामान घेऊन आल्या होत्या. कॅमेरा कुठे लावला त्यांनी? ते मला माहीत नाही. दाखव. आणि ते त्या मोबाईलवर व्हिडिओ बघू लागले. अरे यार, हे तर खूप महत्त्वाचे आहे. खूप हुशार आहेत मॅडम. इंटरनेटची सुविधा मोबाईलमध्ये उपलब्ध आहे आणि वर्षभराचे पेमेंटसुद्धा भरले आहे. आणि का नाही असणार, इतक्या मोठ्या कंपनीच्या मोठ्या हुद्द्यावर आहेत मॅडम.
बघ, हा मोबाईल खूप महत्त्वाचा आहे, इन्स्पेक्टर गोविंदला म्हणाले. शिपाई, जरा जीपमधून एक पेनड्राईव्ह घेऊन या. आतापर्यंतची सर्व माहिती रेकॉर्ड करा. हो सर, करतोय. गोविंदा, ते जे पहाटे आवाज यायचे ते बंद झाले असतील ना? नाही साहेब, आवाज आत्ताही येतात, पण यावेळी ते काय शब्द बडबडतात ते समजले नाही. व्हिडिओमध्ये ऐकायला येत असेल, पण मी एकही व्हिडिओ पाहिला नाही. काही गडबड नको व्हायला माझ्या हाताने, म्हणून मी हातसुद्धा लावला नाही. बरं ठीक आहे, आता मस्त कडक चहा बनव. गोविंदाने कडक वाफवलेला चहा तिघांना दिला. त्याचे चहाचे पैसे देऊन पोलीस नंतर येतो म्हणून निघाले. आज या व्हिडिओमुळे बरीच माहिती मिळाली. ह्याचा अर्थ गुहेत अजून काही माणसं आहेत. ते असं आयुष्य का जगतात? ते कोणती भाषा बोलतात? त्यांच्या मोबाईलवर मेसेज आला, सर, आमची रिसर्च टीम निघाली आहे. उद्याला 12ला दवाखान्यात आपली उपस्थिती असणे आवश्यक आहे. त्यांना हा मेसेज बघून खूप बरे वाटले आणि आज हा व्हिडिओ बघून आणखी बरे वाटले. शिपाई, त्या क्लर्क मुलाला चौकीत थांबायला सांगा. या व्हिडिओवरून आजच रिपोर्ट तयार करायला हवी. उद्या रिसर्च सेंटरवर टीम येत आहे. हो सर, कळवतो. जीप चौकीत पोहोचताच एक मिनिट वेळ न दवडता व्हिडिओ लॅपटॉपवर बघू लागले. रोज त्या गुहेत काहीतरी होत आहे असे निव्वळ आवाज रेकॉर्ड झाले. घनदाट जंगल असल्याने रातकिडे, भालू, सिंहाच्या गर्जना ऐकायला येत होते. खरंच खूप भयानक जंगल आवाजावरून तरी वाटत होते. आश्चर्य तर हे होते, इतक्या भयानक जंगलात त्या एकट्या मॅडम गेल्याच कशा? नंतर जे काही घडून आलं खरंच एक स्वप्न वाटत होतं. आणि पुण्यातून आलेले साहेब तर सरळ कमिशनर साहेबांना घेऊन आले. त्यामुळे आपल्यावर या कामाचे प्रेशर आहे. इन्स्पेक्टर म्हणाले, हे जंगल वाटतं तेवढं सोपं नाही रे. शिपाई, म्हणूनच या कामात गती दिसत नाही. सर, आपल्या जंगलविषयी काम नाही, आपण फक्त त्या माणसांवर लक्ष केंद्रित करू. इन्स्पेक्टर, काय रे, घाबरलास काय? तिथे भूतं नाहीत. जबरदस्त काम होणार तिथे. आता तर मीडियापासून लपवून ठेवल्या गोष्टी आहेत. या बाबतीत तुम्ही पण कुठे बोलू नका. अगदी बायकोला जरी अजिबात सांगितलास ना तर गाठ माझ्याशी आहे. साहेब, नाही हो साहेब, या कानाची गोष्ट त्या कानाला कळणार नाही. तुम्ही सोबत असले आणि तुमचा स्वभाव, कर्तव्य करण्याची जबाबदारी बघून आम्हाला हिंमत येते आणि आम्ही कुणालाही म्हणजे स्वतःलाही सांगणार नाही. इन्स्पेक्टर, होणार काम, पण वेळ लागेल. आता हे पेनड्राईव्ह व्यवस्थित सांभाळून लॉकरमध्ये ठेवा. हो ठीक आहे साहेब. चला आता मी निघतो. उद्या वेळेवर चौकीत हजर व्हा. ओके साहेब. हळूहळू का होईना आता कामाला सुरुवात झाली. राजन पण जुन्या आठवणी सांगू लागले. एकदा एकदा का ते पूर्णपणे धक्क्यातून बाहेर पडले की डॉक्टर स्वतः त्यांची चौकशी करतील.
नैसर्गिकरित्या त्यांना आठवू लागले तर ते योग्यच होईल. सध्या तरी घेण्यात येणारी थेरपी सुरू केलेली नाही. कल्पनाताई, नेहा आणि त्यांचे सासू सासरे, त्यांचे प्रेमच त्यांच्यावर थेरपीचे काम करीत होते. प्रेमात खूप शक्ती असते असेच दिसून येते. आपणास हा भाग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि नेहा ही एक काल्पनिक कथा असून कोणत्याही घटनेशी, गावातील नाव ह्यांचा केवळ कथेकरिता, मनोरंजनाकरिता उपयोग करण्यात आलेला आहे. धन्यवाद.